जय शिवराय मित्रांनो, आज मी आलेली आहे तोरणा किल्ल्यावरती आणि तुम्ही स्वर्ग आहे स्वर्ग, तुम्ही इमॅजिन सुद्धा नाही करू शकणार. त्याच्यावरती अख्खे ढग जमलेत. हा जो पार्ट आहे तो तोरणा किल्ल्याचा आहे आणि तिथे पूर्ण ढग जमलेत आणि तिथे मी आता जाणार आहे. एक्साइटमेंट तर खूप आहे आणि भरभरून इच्छा आहे पूर्ण किल्ला बघायचा. आता पाऊस यायला सुरुवात झाली आहे, कारण तिकडे म्हणजे तिकडे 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 ढग उतरलेत हे बघा, आणि तिकडे एकीकडे ऊन आहे. ढगात जायचं स्वप्न पूर्ण झालंय मित्रांनो. आणि हे ट्रेकर्स आता घरी जातात आणि मी सध्या तर पुन्हा जाण्याचा प्रयत्न करते. खूपच जवळ आणि अर्धा चढला, अजून खूप अवघड ट्रेक बाकी, तरी मजा तरी येते. अर्धा किल्ला चढून झालाय आणि माझे मित्र बोलतात, मैत्रिणी पण बोलतात की तुम्ही या जाऊन, आम्ही नाही येत. काय विषय राव हे, अजून ह्यांचं वय काय आहे, हे कसले करतात, म्हातारे पण चालत असतात. आणि ह्यांना ना खरं पाहिलं तर अशांना आणायलाच नाही पाहिजे. जे लोक बोलतात ढगात कसं जातात, ढगात कसं जातात, त्यांच्यासाठी स्पेशल ढग खाली उतरलेत, येऊ शकता. तोरणागड लोकेशन आहे. अवघड तर नाही भावांनो, पण सगळ्यात मोठा ट्रेक म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे तोरणा. कसली छान झाड आहे, झाड पण बघू शकता. तोडून घ्यायचं बिचारे पण. तर मित्रांनो फायनली आपण आलोय तोरणा किल्ल्याच्या जो दोन नंबरचा दरवाजा आहे त्या दरवाजावरती. आणि इथे सुद्धा धुके खाली आलेले आहेत. आणि हा बघू शकता दरवाजा, हे साखळदंड. आणि हा दरवाजा उघडतो पण उघडत नाही, एवढंच उघडतो, हा पूर्ण उघडतो.
हे बघा कसले मजबूत दरवाजे. आता आपण आलोय पाण्याच्या टाक्याजवळ. गरिबांचा ब्लॉगर पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते व्हिडिओजमध्ये. आणि अशाच ढगाळ वातावरणामध्ये जर तुम्हाला पण यायचं असेल तर या दिवसांमध्ये तोरणा किल्ल्याला नक्कीच भेट द्या. पाण्याच्या टाक्याजवळ जे खोकडे नावाचे टाके ते हेच आहे आणि या टाक्यामध्ये पाणी साचून ठेवायचे. काय हे कुणाचं घर जर नसलं नसायला पाहिजे, घर नाही आहे. हां, मी ऐकलं होतं की जे ट्रेकर्स असतात ते इथे राहत असतात, म्हणजे जे कॅम्पिंगवाला कॅम्पिंगला येत असतात ते इथे राहत असतात. शपथ इथे फॅन पण आहेत, ते पण दुरुस्त अवस्थेत. बाहेर जाण्याचा प्रयत्न करू. मी ऐकलं होतं अशा ठिकाणी जायला नाही पाहिजे, पण आपल्या अंगात थोडी मस्ती असल्यामुळं जाणं गरजेचं आहे. पाऊस सुरू झाला आहे आणि वातावरण असे गडावरचं सध्याचं. चला, मेंगाई देवीचे जे मंदिर आहे ते आपल्या पाठीमागे, धुक्यांमुळे काही दिसत नसेल पण ते पाठीमागेच आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघणार आहोत. धुक्यांमुळे काही दिसत नाहीये तरी पण मी बऱ्यापैकी पाटा दाखवून तुम्हाला सांगू शकते की काय आहे. इकडे मेंगाई मातेचं मंदिर आहे आणि या साईडला महादेव मंदिर आहे. आणि हे जे आहे ते तोरणेश्वर मंदिर, हे जे आहे तोरणेश्वराचे मंदिर, ते एक पिंड पण आहे. आपण बूट घातलेल्या अवस्थेत आतमध्ये नाही जाऊ शकत. फिरून दाखवूयात ना, फिरून दाखवूयात आपल्या मित्रांना आपण हे छानस मंदिर. हा जो इकडे जो दरवाजा येईल तो कोकणाकडचा दरवाजा आहे, म्हणजेच कोकण दरवाजा. आणि इथे पाणी साचतं त्यामुळे हे पत्र्याचं केलेलं. तर सध्या तर कोकण दरवाजाकडे जात आहोत आपण. आणि बहिणीकडे तुमच्या माईक नाहीये तरी पण असंच ऐकून घ्यावे ही माझी कळकळीची विनंती. बाजूला असलेलं झाड पण दिसत नाहीये आणि आम्ही कुठे जातोय ते आम्हाला पण नाही कळत. पुढे पूर्ण धुके आहेत, व्हिडिओ मध्ये तुम्ही बघू शकत असाल, पूर्ण धुक्यांचंच आहे. आणि इथे एक छोटासा गाडा आहे, धुके, आणि धुकेमध्ये चालतेय मी. मी म्हणजे फक्त मीच नाहीये, अजून मुली पण आहेत, ते तिकडे पळताना दिसणार नाही, भूत पळल्यागत वाटते ती, मीच घाबरले होते. मुलगीच असावी, नाही नाही रे, तर घर पण आहे. काकू भांडे घासतात, दिसणार नाही. आणि धुक्यामधला असाच प्रवास अजून पुढे पण आहे. आता आपण चाललोय कोकण कोकण दरवाजाकडे, जो की पुढे आहे असं तिथं लिहिलंय, मी नाही सांगते. आणि असंच आता कोकण दरवाजा एकदा दाखवून जी माची आहे तिकडे पण आपण जाणार आहेत. तर हा आहे कोकणचा दरवाजा, म्हणजे कोकण कोकणकडून जो दरवाजा येतो त्याला कोकण दरवाजा म्हटलं जातं. आणि मागच्या बाजूला एक देव कुठले तरी देव आहे आणि किल्ल्याची. आता आपण चाललोय बुधला माचीच्या दिशेने. आणि बघू शकता भावांनो, हे सूर्यप्रकाश येतोय, बरंच येतोय. कधीपासून तोरण्यावरती ढग होते, जिथे जे तोरणाई मातेचं मंदिर आहे ते पण दिसत नव्हतं व्यवस्थित. आणि आता आलोय आपण बुधला माची आणि अख्खे ढग ना ते काय बोलतात पळत आहेत, सुटत आहेत आणि त्याच्यामुळे आता माची दिसायला सुरुवात झाली आहे. आणि मी फ्रंट कॅमेऱ्यानी ह्याचे फोटोज घेणार आहे, <laughs> ते पण बघू शकता. सध्या तर प्रवास आहे बुधला माचीचा, म्हणजे तोरणा किल्ला बघितला, कोकण दरवाजाकडून येते ही माची, तिचं नाव आहे बुधला माची. तर आता आपण पडता पडता वाचणं आणि वाचता वाचता चालणं हेच ट्रेकिंगचं महत्व जाणून घ्या. वास अतिशय ढग सारे पळत आहेत, मी चालत आहे. माची दूर दूर आहे पण आपल्याला जायचं तिच्या जवळच आहे. कविता नाहीये ही, सस्ता डायलॉग आहे. ऐकून घेतल्यासाठी धन्यवाद. कदाचित गुफा नाहीये ही, रस्ता आहे कुठेतरी जाण्याचा. आतमध्ये जाण्याची इच्छा आहे पण नको, पुढचे किल्ले पण आपल्याला बघायचे महाराजांचे, त्यासाठी इथेपर्यंतच. तर आतमध्ये दरवाजा आहे, काय आहे काय मला माहित नाही, पण आहे काहीतरी. आणि आपण इकडनं साईडनी त्याच्या वरती जाऊ शकतो. तसं साधा रस्ता पण आहे, पण आपल्याला जर थ्रिल करायचं असतं. थोड्या वेळापूर्वीच आपण इथे एक व्हिडिओ घेतला होता आणि त्याच्यामध्ये सगळीकडे धुके होते. आता धुके निरागस झालेले आहेत. आता आपण व्यवस्थितरित्या सगळं काही बघू शकतो. इथे जे महादेवाचं मंदिर तिकडल्या दिशेला आणि जे मे मेघाई देवी जिथे की ट्रेकर्स जे नाईट कॅम्पिंग करत असतात ते इथे थांबत असतात. तर इथे देवीचं मंदिर आहे. आपण शूज वगैरे घालून आतमध्ये जाऊ नाही शकत, पण इथपर्यंत येऊ शकतो. आणि आतमध्ये देवी आहे, लाईट्स वगैरे आहेत, बऱ्यापैकी चांगलं बांधलेलं आहे, तर तुम्ही इथे नाईट स्टे करू शकता. तोरणा किल्ल्यावरचं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे ही माची. आता खूप वेळ झालेली आहे, संध्याकाळचे पाच वा अजून गेलेत, पाच वाजून गेलेत. तर आता आपण खाली जाऊयात. त्याआधी हे पीस ऑफ हेवन इथे आहेत छोटे छोटे खेकडे.
प्रत्येक पावलावरती इथे खेकडे दिसणार, because आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे ते आलेत. ते त्यांना हानी न पोहोचवता चलो मी
आता घराच्या दिशेने. तर चला.